तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावातून जाणारा मार्ग सध्या समस्येच्या विळख्यात सापडला असून तुरळक अशा पावसातच येथील रस्त्याची पुरती चाळण झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेकडे संबंधित प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नांदूर शिंगोटे गावातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गाची एका तुरळक पावसामध्ये पुरती वाट लागली असून साचलेल्या पाण्यामुळे या ठिकाणचा रस्ताच गायब झाला आहे. सर्वत्र डबकेच डबके दिसत आहे. या रस्त्यावरून नियमित वाहतूक होत असते. तसेच शालेय विद्यार्थ्यांनाही या रस्त्यातून मार्गक्रमण करणे जिगरीचे झाले आहे. साचलेल्या पाण्यामुळे परिसरात साथीचे आजार पसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी संबंधित प्रशासनाने त्वरित या रस्त्याच्या कामात लक्ष घालावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नांदूर शिंगोटे नाशिक पुणा हा गावातून जाणारा जुना मार्ग, या मार्गावरती थोडासा जरी प्रमाणात पाऊस झाला तरी मोठ्या प्रमाणावर इथं पाणी साचतं. त्यामुळे येणारी जाणारी वाहनं, पादचारी यांना त्याच्यावर धोका निर्माण होतो, अंगावर पाणी उडणे हा प्रकार सुरू होतो. त्याचप्रमाणे आसपास दोन्ही साईडला जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होतो. तेव्हा या पाण्याची विल्हेवाट लावणं आता तर रोडवाले तर बघत नाही, पण नांदूर शिंगोटे ग्रामपंचायती तरी त्याबाबत दखल घेऊन आणि या पाण्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा याच्यात डास वगैरे असे काही निर्माण होऊन गावात साथीचे रोग पसरण्यास वेळ लागणार नाही. SCN न्यूजसाठी नांदूर शिंगोटेहून प्रकाश शेख.